प्रश्न निर्माण होतो.
सातारा जिल्ह्यातील ही तिसरी घटना आहे.
काय सातारा जिल्ह्यात सुद्धा ही तिसरी घटना घडलेली आहे.
याच्यासाठीच आम्ही राज्य महिला आयोग म्हणून खरं महाराष्ट्राच्या या यंत्रणेवर आम्ही अतिशय बारकाईने लक्ष ठेवत असतो. तुम्ही स्वतः पाहिलं की एस पी साहेब हे यामध्ये पहिल्या दिवसापासून सक्रियरित्या तपास करत आहेत. पोलीस यंत्रणा या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय उत्तमरित्या काम करत असते. पण एकंदर अशा गोष्टी पाहिल्या तर हा आता किती विकृत माणूस आहे, म्हणजे लाज वाटते अक्षरशः. दोन हजार तेरामध्ये केलेल्या घटनेमध्ये शिक्षा भोगून आल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीने केवळ संबंधित कुटुंबाला मदत केली हा राग डोक्यात ठेवून अशा पद्धतीचं कृत्य करतो. दुसरी गोष्ट, ही विकृती आहे लोकांची. चार भिंतीच्या सुद्धा जन्मदाता बाप मुलीवरती बलात्कार करतो, ते ह्या घटना माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे आता ही समाजाची मानसिकता बदलण्यासाठीचा एक प्रयत्न केला पाहिजे. दुसरी गोष्ट, अशा घटना घडून याच्यामध्ये ही जी लोक ज्या पद्धतीने वागतात आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की त्याच्यामध्ये त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून जरब बसेल. आणि अशा फाशीच्या शिक्षा होत असताना त्या जाहीर केल्या गेल्या पाहिजेत. फारशा आपल्याकडे फाशीची शिक्षा किंवा दुहेरी तिहेरी जन्मठेपाच्या घटना झाल्यानंतर मरेपर्यंत फा जन्मठेप अशा पद्धतीचे जरी असेल तरी आपण त्याला जास्त प्रसिद्धी देत नाही. माझी तुम्हालाच विनंती आहे, तुमच्या माध्यमातून ह्या घटनेला शिक्षा झाल्यानंतर आणि ही शिक्षा कशा पद्धतीने होते याची जास्तीत जास्त प्रसिद्धी जर दिली तर लोकांमध्ये एक जरब बसेल की कायदा अशा पद्धतीने काम करत असतो. दुर्दैवाने सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्याकडे प्रसिद्धी दिली जाते, पण नंतर कोर्टात जेव्हा केस चालते आणि शिक्षा सुनावली जाते, मग अगदी तसं कोल्हापूरच्या खोची फाशीची शिक्षा झाली पण ती बातमी कुठं आली नाही, आम्ही ती स्वतः दिली. याच्यामध्ये कोथुर्णीची असेल तिथेही फाशीची शिक्षा झाली, बोरची फाशीची शिक्षा झाली, पण ती कुठेच आली नाही. त्याच्यामुळं आपण शिक्षा जी सुनावल्या जातात त्याच्या संदर्भात कमी प्रसिद्धी दिली गेल्यामुळे लोकांच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण होतो की कायद्याच्या माध्यमातून काहीच होत नाही. खरं तर त्यांना फाशीची शिक्षा झालेली असते. म्हणून माझी तुम्हाला देखील विनंती आहे, आम्ही तर कायदा सुव्यवस्था प्रशासन म्हणून काम करू, पोलिसही त्यांचं उत्तमरित्या काम करत, पण समाजामध्ये अशी काही विकृती आहे ती आपल्याला टेचून काढायचीच आहे. त्याच्यासाठी आपण एकत्रित लढा लढू सगळेजण. असे काही केसेस आहे ज्याच्यामध्ये आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आणि त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाणं ही त्या पाठीमागची आमची सगळ्यांची भूमिका आहे.
Thank you. आज तुम्ही सासवडे येथील सासपडे सासपडे येथील आर्या चव्हाण ही मु मृत मुलगी आहे, त्यांच्या घरी भेट दिलेली आहे, तर काय सांगाल नेमकं काय माहिती तुम्हाला?
सासपडे. सासपडे.
घडलेली घटना ही अत्यंत वेदनादायक आणि दुर्दैवी आहे. यामध्ये ज्या दिवशी घटना घडली, ही घटना दहा तारखेला घडली, त्याच दिवशी रात्री आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. या आरोपीच्या संदर्भात दोन हजार तेरामध्ये सुद्धा एक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये काही कालावधीची शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर या आरोपीने त्या दोन हजार तेराच्या घटनेमध्ये संबंधित व्यक्तींना ज्यांनी मदत केली तो मनामध्ये राग ठेवून हे कृत्य केलेलं आहे. याच्यामध्ये खरं तर ही राक्षसी वृत्ती आहे, माणसांच्या कळपामध्ये वावरणारी ही हिंस्र श्वापदं आहेत. याच्यामध्ये दोन हजार चोवीसला सुद्धा संबंधित मुलीचा जो विनयभंग झाला होता, त्याच्यानंतरची ती जी घटना आहे याच्यामध्ये मुलीचा मृतदेह हा विहिरीत आढळून आला होता. ती केससुद्धा आता एस पी साहेबांकडून रिओपन केली जाईल. त्याच्या मागच्या केसच्यामध्ये काही इथल्या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काही त्रुटी राहिलेल्या की तपास पूर्णपणे किंवा व्यवस्थित झालेला नाही आहे, तर असं काही असेल तर आम्ही त्यावेळच्या सुद्धा तपास यंत्रणेच्या माध्यमातून सगळे पुरावे गोळा करू. याच्यामध्ये त्यांना काही माहिती द्यायची असेल, अजूनही त्यांच्याकडे काही पुरावे असेल तर ते एकत्रित करू. त्या घटनेच्या संदर्भातले त्या तो तपासही पूर्ण होईलच. आत्ताच्या घटनेमध्ये सुद्धा फॉरेन्सिक लॅबचा अहवाल हा तातडीने आम्हाला मिळेल, तो अहवाल तर येईलच, तो पुरावा म्हणून कोर्टामध्ये सादर केला जाईल. याच्यामध्ये डी एन ए टेस्टचा अहवाल जो आहे तोही लवकर मिळेल आणि ह्या सगळ्या पुराव्यांना घेऊन कोर्टात ही बाजू अतिशय ताकदीने मांडली जाईल, जेणेकरून आरोपीला फाशीची शिक्षा होईल. याच्यासाठी आयोग म्हणून सुद्धा आम्ही याच्यामध्ये पाठपुरावा करू. यामध्ये कोल्हापूरच्या खोची असेल, त्याचबरोबर वेल्ह्याची कातकरी समाजाची घटना असेल, कोथुर्णेचं प्रकरण असेल, अशाच स्वरूपाची हे प्रकरणं घडल्यानंतर आयोग म्हणून आम्ही तिथे भेटी दिली होती, पण नंतर त्याचा पाठपुरावा केला. या तिन्ही घटनेमध्ये आरोपीला शिक्षा फाशीची शिक्षा झालेली आहे, त्याच्यामुळे याही आरोपीला फाशीचीच शिक्षा होईल याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करू. पण जितके आम्हाला पुरावे सादर करता येतील ते आम्ही माननीय न्यायालयासमोर सादर करून पोलिसांनी यामध्ये तातडीने आरोपीला अटक केलेली आहे. पोलीससुद्धा तपास हा युद्ध पातळीवरती करून ते जे काही पुरावे आहेत ते लवकरात लवकर सादर करून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल, फास्ट ट्रॅक कोर्ट क्रिएट जाईल केले जाईल आणि याच्यासाठी स्पेशल पी पी या ठिकाणी आपण देणार आहोत. दुसरी गोष्ट, शेवटी ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. हे कुटुंब खरं तर अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये काबाड कष्ट करून आयुष्य जगत आहे. त्याचबरोबर त्यांना आर्थिक सहाय्यही जे द्यायचं आहे, आमचा जिल्हा महिला बालविकास विभाग असेल, पोलिसांनी ती पूर्ण कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. मनोधैर्य योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आम्ही स्पेशल ती शिफारसही करू, त्याच्यामुळं ते लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न एक आठ दिवसामध्ये आमची पूर्ण प्रक्रिया होऊन जाईल. डॉक्युमेंट सबमिट करण्याच्या याच्यामध्ये एक सात ते आठ दिवसामध्ये आम्ही हा सगळा निधी जमा करू.
आणखी एक इथं ग्रामस्थांची एक खंत होती की आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये चार
महायुतीचे मंत्री आहेत.
महायुतीचे मंत्री आहेत, पण त्यांनी अद्यापर्यंत या ठिकाणी घटनास्थळी भेट दिलेली नाही आहे.
याची मला काही कल्पना नाही. काल स्वतः
पालकमंत्री शंभूराजे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आले होते, तर जे शंभूराज देसाई आहेत पालकमंत्री आपले, त्यांच्या निवासस्थानी इथल्या लोकांनी भेट घेतलेली आहे, पण प्रत्यक्ष खंत हीच व्यक्त करतायत गाव गावकरी.
बोलवून घेतलं होतं. मी ह्याच्याबाबत मला काही माहिती नाही, पण मी माहिती घेईन. पण ह्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आलेली आहे आणि तसं काय असेल तर मी त्यांच्याशी बोलेन.
मॅडम, एक ह्या कुटुंबाला तुम्ही काय आश्वासित करू शकता आता?
ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल. जेवढे पुरावे आहेत ते माननीय न्यायालयामध्ये सादर केले जातील. पोलिसांनी उत्तमरित्या तपास केलेला आहे, पुढेही तपास सुरू आहे. याच्यामध्ये मागच्या केस दोन हजार तेराच्या घटनेच्या अनुषंगाने दोन हजार चोवीसमध्ये झालेली घटना आणि त्या घटनेतला तपाससुद्धा आता रिओपन करून अजूनही त्याच्या संदर्भातली काही माहिती मिळत असेल तर ती गोळा करून दोन्ही केसेस एकत्रित सादर केल्या जातील, जेणेकरून आरोपी हा खरं माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचा नाही आहे. अशा माणसाने समाजामध्ये राहणंसुद्धा चुकीचं आहे. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये स्पेशल पी पीच्या माध्यमातून ही केस आणि याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही पाठपुरावा करू. आणि मला खात्री आहे, मी तुम्हाला ती तिन्ही उदाहरणे यासाठी दिली की आम्ही त्या सातत्याने या गोष्टींचा म्हणजे अशा ज्या काही घटना घडतात समाजामध्ये विकृतीच्या माध्यमातून ह्या लोकांना जगण्याचा खरंच अधिकार नाही आहे, तर त्यांना फाशीची शिक्षाच दिली पाहिजे आणि अशा घटना परत घडू नये ह्याच्यासाठी हे जरब बसवणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल हा आयोगाच्या वतीनं पाठपुरावा केला जाईल. त्याचबरोबर दोन्ही कुटुंबियांना म्हणजे दोन हजार तेराची घडलेली घटना असेल त्या कुटुंबियांना आणि आत्ताच्या या कुटुंबियांना सुद्धा मनोधैर्य योजना असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधीसुद्धा आम्ही स्पेशल केस म्हणून पाठवून देऊ आणि याच्यामध्ये त्यांना आर्थिक सहाय्य करू.